नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
हॉटेल बालाजी सरोवर येथे माजी महापौर महेश कोठे यांच्या पुढाकाराने सोलापूरच्या विकासाशी निगडीत महत्त्वपूर्ण विषयांवर माजी केंद्रीय मंत्री शरदचंद्र पवार यांचा समावेश होता. सोलापूर विकास मंचच्या शिष्टमंडळाची अतिशय महत्त्वपूर्ण आणि सविस्तर बैठक आयोजित करण्यात आली. सोलापूरच्या युवकांमध्ये प्रचंड कौशल्य आणि बुद्धिमत्ता असून गेल्या तीन दशकांत सोलापुरातील लाखो तरुण नोकरी निमित्ताने कायमस्वरूपी पुण्यात स्थायिक झाले आहेत, ज्याचा सोलापूरच्या विकासात विपरीत परिणाम झालेला आहे. काही महिन्यांपूर्वी माजी महापौर महेश कोठे यांच्या पुढाकाराने सोलापूरच्या डोणगाव रस्त्यावर I T पार्कचे भूमिपूजन आपल्या हस्ते पुण्यातील दिग्गज उद्योजकांच्या उपस्थितीत करण्यात आले. त्याविषयी सोलापूर विकास मंचच्या वतीने आभार मानण्यात आले. गेल्या अनेक वर्षांपासून स्वित्झर्लंडच्या दावोसमध्ये आयोजित जागतिक उद्योजकांच्या मेळाव्यात महाराष्ट्र अब्जावधी रुपयांचे गुंतवणूक करार झाले, पण सोलापूरच्या वाट्याला आणि पदरी एक नया पैशाची गुंतवणूक झाली नसल्याचे सोलापूर विकास मंचच्या सदस्यांनी शरदचंद्र पवार यांचे लक्ष वेधले. सोलापूरच्या युवकांना सोलापुरात मोठे उद्योग आणि I T कंपन्यांचे कार्यालय आपल्या पुढाकाराने उभे करण्याची मागणी सोलापूर विकास मंचच्या वतीने शरदचंद्र पवार यांच्याकडे करण्यात आली. याच वर्षीच्या एप्रिल महिन्यात पुण्यातील I T क्षेत्रात कार्यरत असलेले दिग्गज उद्योजक अतुल चोरडिया यांच्या पंचशील ग्रुपच्या वतीनं सोलापुरात पाचशे युवकांचे I T प्रशिक्षण केंद्र सुरू करण्यात येणार असून येणाऱ्या काळात इतर कंपन्यांच्या वतीने देखील प्रचंड प्रमाणात सोलापुरात गुंतवणूक होणार आहे. सोलापूरवर माझे विशेष लक्ष असून I T park व्यतिरिक्त इतर मॅन्युफॅक्चरिंग युनिट थर्मॅक्स आणि भारत फॉर्ज कंपनीच्या अधिकाऱ्यांशी तात्काळ चर्चा करून सोलापुरात त्यांच्या कंपनीचे विविध युनिट सुरू करण्याविषयी बोलणे करतो, अशी माहिती शरदचंद्र पवार यांनी सोलापूर विकास मंचच्या सदस्यांना दिली. पुण्याच्या धर्तीवर सोलापूरचा कायापालट करून विकास करू. पुण्याच्या विकासात सोलापूरच्या युवकांचे प्रचंड योगदान असून येणाऱ्या काळात सोलापुरातील युवकांना सोलापुरात नोकरी आणि व्यवसायाच्या मोठ्या प्रमाणात संधी आम्ही उपलब्ध करून देऊ, असे आश्वासन त्यांनी मंचच्या सदस्यांना दिले. सोलापूरच्या विकासाशी निगडीत महत्त्वपूर्ण विषय अभ्यासपूर्ण सोडविण्यासाठी सोलापूर विकास मंचच्या वतीने होणारे सातत्यपूर्ण प्रयत्न कौतुकास्पद असल्याचे गौरवोद्गार शरदचंद्र पवार यांनी केले. यावेळी सोलापूर विकास मंचचे मिलिंद भोसले, केतन शहा, योगीन गुर्जर, विजय कुंदन जाधव, ॲडव्होकेट दत्तात्रय अंबुरे, मनोज क्षीरसागर, सुहास भोसले, आनंद पाटील, बाळासाहेब मोरे आदी मान्यवर सदस्य उपस्थित होते.